ते म्हणजे या वेळेला बारामतीकर आपली वहिवाट विसरले नाहीत. बारामतीकर घ्यायचा तो निकाल घेतात असा टोला शरद पवारांनी अजित पवारांना लगावलाय. बारामतीच्या दौऱ्यावर असताना शरद पवारांनी हे वक्तव्य केलेलं आहे. लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळेंनी सुनेत्रा पवारांचा पराभव केला, त्यानंतर शरद पवारांनी अजित पवारांवर ही खोचक टीका केली. दरम्यान तुमच्या मतदारसंघाचं नाव नवीन खासदार गाजवल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला त्याचं समाधान मिळेल असंही पवारांनी म्हटलंय. तर पवारांच्या बारामती दौऱ्यामुळे विधानसभेला आमच्या यशावर काही परिणाम होईल असं वाटत नसल्याचं Sunil Tatkare यांनी म्हटलंय.
त्यावेळेला बारामतीकर आपली वहिवाट जिथे आहे त्या वहिवाटीच्या बाहेर जात नाही, घ्यायचा तो निकाल घेतात आणि मोठ्या मताने जवळपास 40-45 हजाराच्या फरकाने सुप्रियाला तुम्ही लोकांनी विजयी केलं. तुम्हा लोकांच्या मतदारसंघाचं नाव तुमचे नवे खासदार, तुमचे खासदार हे त्या ठिकाणी गाजवल्याशिवाय राहणार नाही.
शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून पवारसाहेबांनी अनेक वेळेला वेगवेगळे निर्णय जरूर त्या ठिकाणी घेतले. त्यांना शेतीविषयी अधिक रस आहे हे देशातल्या जनतेने निश्चितपणाने पाहिलेलं आहे. किंवा शेती कृषी मालाचं उत्पादन वाढेल कसं याही बाबतीमध्ये धोरणं त्यांनी घेतली. पण त्यांनी बारामतीचा दौरा करणं, बारामतीचं त्यांचं होमटाऊन आहे, पण त्यामुळे आमच्या यशावरती बारामतीमध्ये विधानसभेला काही परिणाम होईल असं मला बिलकुल वाटत नाही.
Zee 24 taas.